हा व्हिडिओ मी खास तुमच्यासाठी बनवलाय, त्यामुळे तुम्ही अगदी सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की बघा. लाईक करा, कमेंट करा. पहिलं तुम्हाला द पहिलंच तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तुमचं नवीन वर्ष अगदी यशाचं, आनंदाचं आणि तुमची जी इच्छा आहे ते सर्व काही पूर्ण हो, ही स्वामीचरणी प्रार्थना. आता या व्हिडिओमध्ये काय आहे नक्की, आपण दोन हजार पंचवीस मध्ये ज्या चुका केलेल्या आहेत त्या चुका आपल्याला आता नाही करायच्या, टाळायच्या आहेत. आणि ज्या आपल्याकडून चुका झालेल्या आहेत त्या चुका सुधारून आपल्याला दोन हजार सव्वीस मध्ये चांगलं यश मिळवायचं आहे. स्वामी काय म्हणतात, स्वामी समर्थ महाराज काय म्हणतात, पहिलं स्वामी स्वामी समर्थ महाराजांना स्मरण जाऊया. श्री स्वामी समर्थ, जय जय श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, दोन हजार पंचवीस संपत आलंय. काहींनी खूप गमावलं, काहींनी खूप सहन केलं, तर काही जण आजही विचार करतायत, माझं नशीब वाईट का? बरोबर ना? स्वामी समर्थ काय म्हणतात त्यावर, नशीब वाईट नसतं, निर्णय चुकतात आणि तीच चूक जर आपण नाही केली तर नवीन वर्ष देखील जुन जणूच दुःख देतं. आपण म्हणतो ना, जे होतं ते चांगल्यासाठीच होतं, म्हणून त्या गोष्टीला जास्त विचार करू नका. जे झालं त्यातून आपल्याला सुधारायचं आहे. दोन हजार सव्वीस हे नक्की तुमचं बदल घडू शकतं, पण फक्त एक अट आहे. दोन हजार पंचवीस ने आपल्याला काय काय धडे दिलेले आहेत आणि काय काय चुका केलेल्या आहेत. चूक काय काय केली आहे? स्वतःला कमी समजणं ही चूक सगळ्यात मोठी आपण दोन हजार पंचवीस मध्ये केलेली आहे. माझ्याकडून नाही होणार, लोक पुढे जात आहेत, मी मागेच आहे, असं न असं निगेटिव्ह थॉट्स डोक्यामध्ये, मी हे करू शकत नाही. पण स्वामी तुम्हाला काय म्हणतात त्यावरती, मी तुला कमी बनवलं नाहीस, तू स्वतःला कमी समजतोयस. बरोबर आहे. स्वतःला कमी कधीच समजायचं नाही मित्रांनो, कारण जे पण तुम्ही करताय स्वतःला पहिलं प्रेम करा स्वतःवरती, त्यानंतर तुम्हाला ऑटोमॅटिक सगळ्या काही गोष्टी बनून जातील. दुसरी चुकी काय केली आपण दोन हजार पंचवीस मध्ये, चुकीच्या माणसांसाठी स्वतःला संपवणं सगळ्यात मोठी चुकी आहे. नात्यामध्ये अति अपेक्षा, जास्त अपेक्षा केलाय की मला याच्याकडून हे पाहिजे, मला प्रेम पाहिजे, मला पैसे हवेत, मला हा देत नाही आहेत, ही सगळ्यात मोठी चूक केलेली आहे. स्वतःच सुख स्वतः बाजूला ठेवलाय, आनंद घ्यायचा नाही कुठल्या गोष्टीचा. आणि ह्या हा यांनी असे एवढे मोठे महागाचे कपडे घातले तर मला का बरं नाही, या सगळ्यात मोठी चूक. कारण स्वतःवर प्रेम करा मित्रांनो आणि स्वतःचा आनंद स्वतःमध्ये द्या. त्यावर स्वामी महाराज काय म्हणतात, सर्व नाती आयुष्यभरासाठी नसतात, काही फक्त धडा देण्यासाठी असतात. आणि तिसरी चुकी काय केली आपण, भीतीमुळे निर्णय न घेणं.
कुठल्याही कामासाठी आपल्याला पहिलं कॉन्फिडन्स खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही कुठलीही गोष्ट आहे कॉन्फिडन्सने करा तर तुम्हाला भीती राहणार नाही. आणि डेली तुम्ही सकाळी उठल्यानंतर I am a leader असं म्हणत चला, नक्की तुमची भीती गायब होणार आहे. संधी समोर आहे, अजूनही मागे हटणं, नंतर बघू म्हणत वेळ घालवणं, ह्या गोष्टी आपण केलेल्या आहे. आज नाही होत आहे तर उद्या करू, ह्या गोष्टी केल्या. त्यावर स्वामी म्हणतात भीतीला जिंकशील तेव्हाच मी मदत करेल. तू कॉन्फिडन्सने पुढे ये, प्रत्येक गोष्ट तुला येत नाही तर पुढे जा, नक्की स्वामी तुला मदत करतील. चूक नंबर चार काय केली आपण? देवाला दोष दिलाय. मी पूजा करतो तरी का होत नाही? पूजा करतोय, मी मंदिरात जातोय, बसतोय, मी सर्व काही करतोय, तरीही मला माझीच दोष स्वतःला देणं. त्यावर स्वामी काय म्हणतात, मी मार्ग दाखवतो पण चालायचं तुला आहे. मनातून भक्ती करा. देवाची पूजा पण करतोच आपण, पण मनातून जर भक्ती आहे त्यामध्ये तुम्ही दानधर्म करा किंवा एखाद्याबद्दल चांगला विचार करा, नक्की तुम्हाला स्वामी मदत करते. पुढची चूक केली आहे तर या सर्व चुका आपण दोन हजार सव्वीस पंचवीस मध्ये आपण केलेल्या आहेत. तर दोन हजार सव्वीस मध्ये आपल्याला हे सगळं काही बदलायचं आहे आपल्याला. आणि रोज सकाळी उठल्यानंतर पहिलं उठल्यानंतर पहिलं देवाला धन्यवाद करा. देवा तुझ्या मी खूप खूप धन्यवाद आहे की तू मला आज उठवलंस आणि एक चांगलं मला जीवनाची दिशा दाखवलीस. तर मी माझ्याकडून आज सर्व काही करेल, जे मला जमेल त्या गोष्टी मी करेल. आणि एक देवाचा देवाला नमस्कार करा. पहिलं जे पण आपण म्हणतो सकाळी उठल्यानंतर शुभ सकाळ, हे पहिलं देवाला म्हणा आणि हसत हसत स्माइलने तुम्ही आजचा दिवस छान जाईल. दोन हजार सव्वीस मध्ये आपल्याला आयुष्य बदलण्यासाठी काय करावं लागणार आहे ते आपण बघणार आहे. पहिली गोष्ट आहे स्वतःशी प्रामाणिक व्हायचं आहे आपल्याला. स्वतःशी प्रामाणिक राहायचं, जे पण करत आहात प्रामाणिकपणे करा. काही चुकलं ते स्वीकारा, इतरांना दोष देणं थांबवा. त्यावर स्वामी म्हणतात स्वीकार केलंस तर सुधारणा सुरू होते. पुढचं आहे रोज स्वामींचं नाव आणि कृती सकाळी उठल्यानंतर करा. आधी म्हटलं आपण सकाळी उठल्यानंतर तुम्हाला स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ म्हणा. श्री स्वामी समर्थ धन्यवाद तुम्हाला आजचा दिवस हा दिलास. आजच्या दिवशी मी मला जे जमेल, माझ्याकडून ज्या गोष्टी मी कुणालाही मदत करू शकतो तर मी नक्की मदत करेल आणि मला कुणाकडून काहीही अपेक्षा नाही आहे. मी मी देणारा आत्मा आहे असं जर तुम्ही बोललं तर नक्की तुम्हाला छान दिवस डेलीचा जाईल. पुढचं आहे नकारात्मक लोकांपासून अंतर ठेवा. जे आपण संगत म्हणतो तर संगत खूप महत्वाची आहे. नकारात्मक लोक आपल्या आजूबाजूला असतात तर त्यांचं न ऐकणं, त्यांना अवॉइड करणं या गोष्टी आपल्याला कसं करायच्या आहे. सतत भीती पसरवणारे लोक असतात आपल्या आजूबाजूला, तुमचं मन खचवणारे लोक असतात, त्या ह्या लोकांपासून आपण बाजूला राहायचं आहे. स्वामी त्याच्यावर म्हणतात तू जो तू तिथे जिथे राहतोस तसाच बनतोस. कारण आजूबाजूचं जर वातावरण आपल्याला तसं असेल तर तसंच आपण बनणार आहे.
पुढचा आहे चौथा क्रमांकाचा आहे थांबू नका. कारण आपण जर थांबलो तर आपली वेळ निघून जाणार आहे. त्यामुळे कुठल्याही गोष्टीला जास्त उशीर करायचा नाही आहे, कारण उशीर जर केला तर ती गोष्ट आपल्याकडून निघून जाणार आहे. परिणाम उशिरा येईल पण नक्की येईल. याच्यावरती आपल्याला उपाय पण काय आहे की आपण जर दोन हजार सव्वीस मध्ये जर हे केलं तर आपल्याला नक्की होईल. घरच्या घरी आपण उपाय करू शकतो. स्वामींचा फोटो घरामध्ये एक छानसा लावा. फोटो असेल तर अतिउत्तम आहे, नसेल तर एक स्वामींचा फोटो तुम्ही विकत घेऊन या आणि त्यांच्यासमोर डेली अगरबत्ती आणि धूप लावत चला. पाण्या पाणी हातात घेऊन म्हणा, स्वामी दोन हजार पंचवीस मध्ये अज्ञानाने झालेल्या चुका माफ करा आणि दोन हजार सव्वीस मध्ये मला योग्य निर्णय घेण्याची शक्ती द्या. माझ्या घरात, कामात आणि मनात शांती द्या, असं तुम्ही म्हणा. आणि अकरा वेळा स्वामींचं नामस्मरण करा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आणि जर तुम्हाला शक्य असल्यास तर गरजू व्यक्तीला तुम्ही अन्नदान करा, कपडे तुम्ही द्या, तर तुम्हाला अतिउत्तम आहे ते. स्वामींचा आशीर्वाद खूप महत्वाचा आहे. भिऊ नकोस भक्ता, तू बदलायचं ठरवलंस. भिऊ नकोस भक्ता, तू बदलायचं ठरवलंस, आता मी तुला सोडणार नाही. दोन हजार सव्वीस तुझं तुझं आयुष्य हळूहळू पण नक्की बदलेल. हा विचार मनामध्ये ठेवा, नक्कीच तुमचं आयुष्य खूप छान होईल. आणि दोन हजार सव्वीस मध्ये आपल्याला आयुष्य हे एकदम स्वामींच्या चरणी आणि एक सकारात्मक विचाराने घालवायचं आहे. ज्या दोन हजार पंचवीस मध्ये आपण चुका केलेल्या आहेत त्या आपल्याला दोन हजार सव्वीस मध्ये चुका करायच्या नाही आहे. आणि मनामध्ये कुठलीही गोष्ट तुम्हाला वाटतंय की बाबा मी ही गोष्ट कोणाला सांगू शकत नाही, तर तुम्ही नक्की स्वामींना सांगा. भक्तांना तुमचा जर कोणी देवाच आवडते, तुम्हाला वाटतंय की नाही मला विठ्ठल रखुमाई खूप चांगले आहे, मी त्यांना बोलू शकतो, बोला तुम्ही देवाला बिनधास्त बोला, तुम्हाला नक्की मार्ग मिळेल. पण तुम्ही सकाळी उठल्यापासून तर रात्रीपर्यंत हा एनर्जेटिकच राहिले पाहिजे, सकारात्मकच राहिले पाहिजे. सकाळी उठल्यानंतर देवाला नमस्कार करा, thank you देवा की तू मला उठवलंस आज आणि मी आजचा दिवस माझा दोन मिनिटं तुम्ही नामस्मरण करा आणि तुम्हाला दिवसभरात काय काय गोष्टी करायचं आहे ते तुम्ही ध्यान करत चला, तर नक्की तुमचा दिवस छान जाईल, आनंदात जाईल. विश्वास ठेवा, परमेश्वर तुमच्या पाठीशीच आहे. धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि नवीन असाल तर आवर्जून सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद मित्रांनो.